महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE channel आणि दाबा बेल आयकन.
भारतीय सैनिकांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी आरपीआय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी संपूर्ण भारतभर भारत जिंदाबाद यात्रा काढण्याचे आदेश जाहीर केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 25 मे 2025 रोजी सकाळी 12 वाजता उरण तालुका अध्यक्ष संजय गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली उरणमध्ये भारत जिंदाबाद यात्रा काढण्यात आले. सदर भारत जिंदाबाद यात्रा ही uran RPI कार्यालय येथून निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालोद्यान उरण बौद्धवाडा येथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळ्यास अभिवादन करून यात्रा संपन्न झाली. यावेळी आरपीआय उरण तालुका अध्यक्ष संजय गायकवाड, शिवसेनेचे सुलेमान शेख, आरपीआय उरण उपाध्यक्ष खालिक शेख, तालुका युवक अध्यक्ष सुयोग गायकवाड, सचिव सुनील कोल्हे, शहर अध्यक्ष सूर्यकांत शिंदे, सहसचिव देवेंद्र कोळी, चारफाटाचे शैलेश मुलके, बौद्धवाड्याचे कुणाल जाधव, विशाल कवडे, प्रज्वल वाघमारे, मांगिराचे लाल नूर शेख, नरेश बांगर, प्रकाश पिल्ले, प्रकाश गुलत, संजय गायकवाड, दत्ता गायकवाड, अतुल पुंदीर, प्रशांत भागा, भवऱ्याचे रमेश कातकरी, प्रकाश धसाडे, गौतम कांबळे, सिद्धार्थनगरचे जयभीम झळकी, धुल्लप्पा, डाऊननगरचे आज्ञाराम यादव आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE channel आणि दाबा बेल आयकन.